नमस्कार, मी अश्विनी, आशु recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी झटपट होणाऱ्या अशा घेवडीच्या शेंगा बनवणार आहोत, ते सुद्धा कांदा लसूण न वापरता, आणि खूप छान होतात. चला तर मग, आणि कमी वेळात होत्या, कमी साहित्यामध्ये होत्या. इथे मी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे, पॅनमध्ये तेलही घालून घेतलेलं आहे आणि त्यात घालणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडलं की घालणार आहोत जिरं. अगदी अर्ध छोटा अर्धा चमचा दोन्ही घालून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर घालून घेते कढीपत्ता. कढीपत्ताही छान धुवून पुसून घेतलेला आहे. त्यातच मी घेवड्याच्या शेंगा आहे त्या घालून घेते. घेवड्याच्या शेंगा घालून घेतले की त्याचबरोबर घालून घेते हळद. अगदी अर्धा छोटा चमचा हळद घालून घेतलेली आहे. हळदीबरोबरच घालून घेते आपला जो घरचा साठवणीचा मसाला आहे तो घालून घेतलेला आहे. तिखट तुमच्या हिशोबाने. आणि त्याचबरोबर घालून घेते चवीनुसार मीठ. आणि आपल्याला छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेते आणि आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. पाणी लगेच घालायचं नाही आपल्याला, झाकण ठेवून आपल्याला प्रथम परतून घ्यायचं आहे चांगलं. झाकण ठेवून आपण पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघूया आणि बघत असाल तर मस्त असं परतलेले आहे. मी अगदी थोडंसं पाणी घालून घेते, अर्धा कप म्हटलं तरी चालेल. अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे शिजण्यासाठी आणि पुन्हा झाकण ठेवून छान मऊ अशा शिजवून घेणार आहे मी. पाणी घातल्याच्या नंतर पाच मिनिटं आपण मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. तर अशी शेंग आपली मऊ शिजलेली आहे. आता त्यात घालून घेते एक चमचा दाण्याचं कूट. दाण्याचं कूट एक चमचा घालून घेते आणि पूर्ण आपल्याला पाणी आटेपर्यंत पुन्हा परतून घ्यायचं आहे. छान असं होतं. बघत असाल तर पूर्ण पाणी आटून मस्त असं तेल सुटलेलं आहे. म्हणजे आपली भाजी मस्त अशी झालेली आहे, अगदी चमचमीत झालेली आहे. आणि घरचा मसाला टाकला म्हणून आपण कुठलेच मसाले टाकले, त्यात आपल्या घरच्या मसाल्यामध्ये गरम मसाला सुद्धा असतो. मिरची पावडर घालत नसता तर गरम मसाला घाला, मस्त लागते. बघत असाल तर मस्त अशी चमचमीत आपली घेवड्याच्या शेंगाची भाजी तयार आहे आणि कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारी अशी भाजी आहे. नक्की ट्राय करून बघा ह्या श्रावण महिन्यात. तर आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.